रावेर तालुक्यातील वाघोदा येथे संदल मिरवणुकीमध्ये आक्षेपार्ह आणि धार्मिक भावना दुखवणारे फलक लावण्यात आले होते. तेव्हा या फलक लावणाऱ्यांची व या संपूर्ण घटनेची तातडीने चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे असे मागणीचे निवेदन faijpur प्रांत अधिकारी कार्यालयात हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने सोमवार दिनांक 20 january रोजी दुपारी 3:30 वाजता देण्यात आले. रावेर तालुक्यात वाघोदा हे गाव आहे. या गावामध्ये संदलचा कार्यक्रम होता. या संदल मिरवणुकीमध्ये आक्षेपार्ह आणि धार्मिक भावना दुखवणारे फलक लावण्यात आले होते. सदर प्रकार हा निदर्शनास येताच या प्रकरणाची चौकशी करून आयोजकांवर कारवाई करीत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन सोमवारी faijpur येथील प्रांत अधिकारी कार्यालयामध्ये हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने प्रशांत जुवेकर यांच्या नेतृत्वात देण्यात आले आहे.
त्या मिरवणुकीच्या माध्यमातून जे चुकीच्या, आक्षेपार्ह आणि हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारे आणि चिथवणीखोर जे फलक पकडले गेले ते खरे तर तात्काळ थांबवले पाहिजे होते. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये अफजल खानाचा वध करणारा सत्य इतिहासाचा फलक कोणी कार्यकर्त्यांनी पकडला तर प्रशासनाने स्वतःहून जाऊन तक्रारीची वाट न बघता ते काढलेले आहेत. अशी अनेक उदाहरणं आहेत. बनाएंगे मंदिरचं गाणं पण बंद करायला लावायचे साहेब, तुम्हाला माहिती आहे पूर्वी. औरंगजेबाचा आणि त्या संदलीचा काय संबंध सावदा आणि वाघोद्यात? पण औरंगजेबाचं बॅनर घेऊन जर मिरवलं जातं, ज्या औरंगजेबाने आमच्या महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय यांचे सुपुत्र आणि आमचे आदर्श धर्मवीर शंभूराजे यांची क्रूर हत्या केली, हा सत्य इतिहास आहे. असं असताना संदलमध्ये जाणीवपूर्वक त्या औरंगजेबाचे हे घेऊन फिरवायचे आणि हे फिरवत असताना पण पोलीस प्रशासन बघायची भूमिका घेते. म्हणजे वाघोद्यात आणि सावद्यात दोन्ही ठिकाणी तिथे पोलीस होते, त्यांनी त्याचा आक्षेप पण घेतला नाही. नमस्कार. yawal Raver तालुक्याच्या हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि इथल्या सर्व हिंदुत्ववाद्यांच्या वतीने आज आम्ही इथे प्रांतसाहेबांना निवेदन दिलं. मागच्या काही दिवसात सावदा आणि वाघोदा येथे जी संदल झाली त्या संदलमध्ये आक्षेपार्ह, हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावणारे आणि चिथावणीखोर असे फलक पकडण्यात आले होते. संदल ही धार्मिक मिरवणूक असते अशी आमची एक भावना होती, पण याच्यामध्ये MIMच्या जे कोणी ओवैसी बंधू, इम्तियाज जलील, म्हणजे एक प्रकारे ती काही राजकीय मिरवणूक होती का असा पण प्रश्न आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे औरंगजेबाचा फलक पकडला होता. ज्या औरंगजेबाने आमच्या धर्मवीर शंभूराजांची क्रूर हत्या केली त्याचा महाराष्ट्रामध्ये फलक पकडून काय साध्य करायचं आहे? हे एक प्रकारे हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचंच आहे. आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा औरंगजेबाला विरोध केलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे, आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून केली आहे की एकतर या संदलमध्ये औरंगजेबाचा फलक धरणारे जे आहेत त्यांच्यावर, आयोजकांवर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर 15 मिनिट लिहिलेला ओवैसी बंधूंचा फलक पकडला चिथावणीखोर, त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचा फलक पकडण्यावर बंदी करावी.
कारण महाराष्ट्रात अफजल खानाचा कोथळा काढणाऱ्या फलकावर मागे बंदी केली होती, लावण्यात देत झाले जात नव्हते, बनाएंगे मंदिर गाणं लावलं दिलं जात नव्हतं. मग असं असताना औरंगजेबाचा बॅनर का पकडला दिला जातो? तर महाराष्ट्र शासनाने जे आता हिंदुत्वाचं सरकार आहे यांनी त्वरित आमची सगळ्यांची भावनेची दखल घेऊन औरंगजेबाच्या उदात्तीकरणावर महाराष्ट्रात कायमची बंदी आणावी अशी पण मागणी आम्ही या माध्यमातून केलेली आहे.
संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.